नमस्कार, आज आपण आहोत उजनी धरणाकाठी आमच्या या खातगाव नंबर 2 गावामध्ये. ही पहा, माझ्या विद्यार्थ्याचं घर आहे. या ठिकाणी मच्छीमार कुटुंब राहतं आणि ही मुलं आमच्या शाळेमध्ये असतात. आज कराटे क्लासला ही मुलं का आली नाहीत हे पाहण्यासाठी मी घरी आलो होतो. तेव्हा कळालं की आज धुलिवंदन आहे आणि धुलिवंदनमुळे ही मुलं कराटे क्लासला आली नाहीत. पण या दरम्यान मला अभिमान वाटणारी एक गोष्ट मात्र इथं पाहायला भेटली, ती म्हणजे या मुलांनी घरी उपलब्ध असणारं जे वेगवेगळं साहित्य आहे, हे पहा, हे आहे मासे पकडण्यासाठी वापरलं जाणारं थर्माकॉल, मासे बांधण्यासाठी वापरली जाणारी दोरी, चिकटपट्टी आणि हे खेळण्याचं म्हणजे वेस्टेज पार्ट आहे ते, खेळणं खराब झाल्यानंतर शिल्लक राहिलेले पार्ट आहे ते. आणि त्याच्या मदतीनं या मुलानं जी पवनचक्की बनवली, हेच आमच्या शिक्षणाचं रहस्य आहे आणि तेच आमच्या शिक्षणाचं खरी फलनिष्पत्ती आहे. कार्तिक, तू काय बनवलं मला दाखव बरं एकदा. पहा, तो काय करतोय, त्यांनी सेलच्या मदतीनं ही देशी जुगाड जुळवलंय पहा त्यांनी. हा, व्हेरी गुड, वा, हा, एक नंबर, जबरदस्त. आणि हीच मुलं भविष्यामध्ये वैज्ञानिक होणार नाहीत काय गॅरंटी? आमचा मुलगा भविष्य काळात सक्सेस होणार म्हणजे होणार. सर्वांगीण शिक्षण हाच आमचा ध्यास आहे. गोरगरिबांच्या वस्तीमध्ये बा राहण्यासाठी त्यांना घर नाही, पण मुलं विचार करतायत, स्वतःच्या बुद्धीनं, स्वतःच्या विचारानं नवनिर्मितीचा आनंद लुटतायत, तेही उपलब्ध साहित्यामध्ये. त्यांना काही वेगळं साहित्य घेतलेलं नाही, जे उपलब्ध आहे त्याचा वापर करून त्यांनी ते बनवलेलं आहे. नक्कीच कार्तिक, तुमचा आम्हाला अभिमान आहे. खूप छान, मस्त. मला सांग कार्तिक, तू ह्यासाठी हे जे वापरलं हे काय आहे? हा?
विमानाचा पंखा.
म्हणजे जे खेळण्यासाठी विमान वापरलंय त्याचा पंख आहे हा? आणि तू काय बनवलंय याचं बघू दे मला. सेल दे याला. हा. पहा, ह्याने सुद्धा बनवलंय आणि सेल जुना आहे, मोटर जुनी आहे आणि त्याने तर लावलंय काय. Very good. एक मिनिट, बंद कर, हे बंद कर. ही काय आहे?
आईस्क्रीमची काडी.
जी आईस्क्रीम खाल्लेली, जी गाडीगारवाला येतो त्याच्याकडून जे आईस्क्रीम घेतलंय ते आईस्क्रीम खाल्ल्यानंतर जी काडी आहे पहा. ही मोटर कशाची?
गाडीची.
कोणत्या गाडीची?
खेळा घेतो ना.
हा, म्हणजे खेळण्यातली जी गाडी तिची मोटर आहे आणि हा सेल आहे पहा. पूर्ण वेस्टेज मटेरियल त्याच्यापासून आमच्या मुलांनी हे बनवलेलं आहे. आणि नक्कीच तुम्हाला दोघांचाही आम्हाला अभिमान आहे. तुम्ही खूप मोठे होणार.
आम्ही तुमच्या सोबत आहोत. एक लक्षात ठेवा, मी मुलांना नेहमी सांगतो आणि त्याची प्रचिती आलेली आहे, परिस्थिती कधीच माणसाला अडचण निर्माण करत नाही. हा, परिस्थिती तुम्हाला तुमची परीक्षा जरूर पाहते, पण परिस्थितीच्या नावानं कधी रडत बसायचं नाही. परिस्थिती तुम्हाला, तुमच्या प्रयत्नांना, तुमच्या जिद्दीला नक्कीच सलाम ठोकते आणि परिस्थिती तुम्हाला एक वेळ नक्कीच यशाच्या शिखरावर नेऊन बसवते. फक्त तुमच्या मनामध्ये जिद्द पाहिजे. ओके.